आ? तुम्ही कुठे आहे? गावाला?
बांधू द्या रे मग
मला गाठ नाही बांधताय.
हाय, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आज आपल्याकडे आलेली आहे नाविन्या. हाय कर नावी. नावी हाय कर पहिले. कोण आहे तू? काय नाव आहे तुझं?
नाविन्य.
नाविन्या. कोणत्या क्लासमध्ये जाते तू?
नर्सरीची.
ओके.
नाव काय ग तुझ्या स्कूलचं?
तर आज एवढे जण आहे आपल्याकडे, आई आहे आणि आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी असे lavakichevade आणि कोहळ्याचे बोंड.
नागाला विद्यालय तुम्हाला
आहे की नावी? काय म्हटलं नावी?
तुम्हाला कोणता लॉलीपॉप पाहिजे?
मला मला हा लॉलीपॉप पाहिजे.
हे आजीने घेत आहे.
आणि मला येल्लो पाहिजे.
हा मला
हा मला हा मला आणि
मला हा द्या. कितीचा आहे हा नावी?
अ एक रुपयाचा.
एक रुपयाचा. माझ्याकडे पैसे नाही ग.
मी बघू का माझ्याकडे पैसे?
हे
हा हे घ्या पैसे.
माझ्याकडे पैसे होते ना. हा हा घ्या तुम्ही पैसे.
हा दे, हे घ्या पैसे घ्या. नावी मला लॉलीपॉप द्या एक.
कोणतं पाहिजे तुम्हाला?
मला हेच पाहिजे.
अरे ते
अरे हे गंध गंध नाही पाहिजे नावी, हे पाहिजे मला.
हा
Thank you. आता काय
हे खाऊन घ्या पहिले.
खाऊन घेऊ. इकडे चालू आहे यांचं, हे बघा इकडे काय चालू आहे रे? ड्रॉइंग चालू आहे. वाव. हाय कर प्रतिती. हाय भावेश.
ह्या पट्ट्या आहे गाडीच्या का? पट्ट्या पट्ट्या.
इथे आज बनवायचे आपल्याला lavakichevade आणि इथे कोहळं शिजून राहिलेलं आहे. याच्यामध्ये कोहळं आपण कोहळ्याचे बोंड बनवणार आहोत. इथे थोडीशी भेंडीची भाजी, भेज भाज्या वगैरे बनवलेल्या आहे, पण टमाटर टाकलेले आहे. सो असल्या कारणाने ह्या दोघींना पण चालत नाही, म्हणजे आंबट खात नाही. सो मग म्हटलं चला ही भेंडीची भाजी बनवूया. तर थोडीशी फक्त भेंडीची भाजी आणि थोडेसे बोंड आणि lavakichevade खायचे होते. पुन्हा भेटते थोड्या वेळाने, थोडीशी तयारी केल्यानंतर, म्हणजेच वड्यांची वगैरे. सो इकडे तयार होऊन राहिलेला आहे. चला पटापट करून घेते.
लहानपणापासून बांधते.
तुम्ही कुठे आहे? अ
एवढं काम आहे वाटते.
गावाला गेलो तर माझी मम्मी गेली. मी लॉलीपॉप लॉलीपॉप दुकान लावलं. तुम्हाला लॉलीपॉप पाहिजे?
पैसे
उडाली नाही आहे माझ्या दुकानमध्ये. पाच दादाने घेऊन गेले का?
मग इकडे आम्ही याची बडबड चालूच होती. तर इकडे आम्ही बोंडाचं त तयार करून घेतलं आणि मी इकडे वडे काढत होती. माझी बहीण इकडे बोंड आणि मी वडे काढत होती. तर अशा प्रकारे गरमागरम सगळ्यांना खायला दिले.
चला, आम्ही करत आहे आता इथे बोंड आणि हे lavakichevade. काय कर ग सोनू, माझी बहीण आहे छोटी, कामाला लागते आल्याबरोबर बिचारी.
गरमागरम सगळ्यांना खायला दिल्यानंतर आम्ही दोघी बसलो इथे आणि मग आम्ही दोघींनी पण
अरे वा, छान झाली बोंडे.
छान झाले ना?
खाऊन घेतले. नंतर इकडे मुलांची मस्त अशी ड्रॉइंग पण तयार करून झाली होती. तर ही ड्रॉइंग जी आहे माझ्या बहिणीच्या, लहान बहिणीच्या मुलीने केली आणि इतकी मस्त ड्रॉइंग जमते तिला, इतकी सुंदर फिनिशिंग, कलरिंग, खूप छान रायटिंग बघा, खूपच अशी जबरदस्त केली त्यांनी. म्हणजे त्यांचं खेळण्यामध्ये नाही, पण हे दोघंही जण, माझा मुलगा आणि तिची मुलगी मस्त अशी ड्रॉइंग करत होते. तर हिचे क्लासेस आहे आणि तिला खूप फटाफट अशी ड्रॉइंग जमते, किती सुंदर दिसत आहे बघा. तर कौतिक करण्यालायकच होतं. तर मग अशा प्रकारे मग आम्ही जेवणं वगैरे केले. नंतर हे गेले खाली खेळायला मुलं, म्हणजे फिरायला वगैरे खाली. आणि नंतर मग त्याला चाबी दिली, म्हटलं चल लॉक लावून ये. आणि मग लॉक लावून आलं आणि मग इथे गोष्टी करता करता खेळता खेळता इथे साडेबारा वाजलेले होते आणि आम्ही साडेबारा वाजता मेहंदी काढत होतो, विचार करा. तर म्हणजे असा काही उद्देश नाही होता की काढायची बुवा, पण त्यांनी साचे आणलेले होते, काढते का म्हणे, तर म्हटलं चल काढून दे बाई, खूप दिवस झाले, म्हणजे आता वर्ष
लावत केल्यावर ते.
नाही,
झालं असेल मी मेहंदी काढली नव्हती.
हे रेडीमेड डिझाईन नाही का, म्हणजे सुंदर एकदम जोरदार पण येते.
आणि हिची तरी बडबड चालूच होती लहान बाईची आमच्या नाविन्याची. तर खूप मस्त बोलते ती, खूपच सुंदर.
आणि कोणती म्हणते का त्याला, अरबीन.
तर हे बघा काढून देत आहे.
मम्मी, हे खोलून बघते ना आता.
आणि मुलं तिकडे तिघही जण बिझनेस गेम
आता हे खोलून बघते.
ते वाळल्यानंतर ते आपोआप
खेळत होते. खूपच म्हणजे सांगते ना, साडेबारा एक कधी वाजला काही कळलंच नाही.
नाही, आता काढल्यानंतर
आणि तुम्हाला जर अशी मेहंदी काढता नसेल येत ना, मस्तपैकी असे साचे बोलवा, फटाफटही होतात आणि फिनिशिंग पण छान दिसते. अशा प्रकारचे साचे नक्की घेऊन या, मी पण बोलवणार आहे.
छान दिसते डिझाईन मेहंदी.
म्हणजे मलाही काढता येत नाही मेहंदी, मग मी असे साच्याने वगैरे
भाजीत काय काय टाका लागते सांग बरं मला.
कांदे, मिरच्या, टोमॅटो, कांदा.
काढणार. तर हिची बघा बडबड चालूच असते,
अजून कशाची भाजी असली ती भाजी टाका लागते आहे की नाही?
मस्त सांगत होती ती.
आता हे वाळू द्यायचं आपल्याला छान.
आणि बघा तिला लावल्या लावायची खूप घाई, पण लावल्यानंतर खूप तिला खचकच वाटत होतं, चिडचिड झाली, काढून फेकून दिलं तिने.
आता पाहू मग आपण कसं करायचं. तर तुझ्या प्रीती मॅमला दाखवशील मग. ठीक आहे.
नंतर ना साडेबारा वाजले होते, विचार करा.
वाजले किती? साडेबारा.
हा.
तर अशा प्रकारे आमची आता वेळ गेला.
साडेबारा वाजले. होय ना?
बाई.
आणि मग
बापा.
हा.
इथे आम्हाला सकाळी उठायचंही होतं, कारण की तिला घरीही जायचं होतं, तिच्या घरी पाहुणेही येणार होते. सो मग तिला पटकन असं नऊच्या आधी राख्या वगैरे बांधून जायचं होतं. तर चला मग उद्या भेटू सकाळी.
तर इथे सकाळी सकाळी आम्ही पटापट आंघोळी वगैरे केल्या, म्हणजे मुलांच्या करून दिल्या, माझीही झाली आणि मस्त पूजा वगैरे केली, पटापट फरशी वगैरे सगळं क्लीन करून घेतलं. माझ्या बहिणीची खूप मदत झाली यामध्ये. आणि मग लावली अक्षित वगैरे, अक्षित म्हणजे मुलांना राखी बांधून घेतली पुरा मुलींनी. आणि खूप मस्त असं मजा येत होती, इतकी नॉटीपणा, ते लहान आहे ना नाविन्या, तर ती खूपच म्हणजे क्यूट आहे, हसत खेळत खूप छान वाटलं. आणि नऊच्या आधीच आम्ही इथे राखी बांधून घेतली मुलांना, तिला कारण घरी जायचं होतं पटकन, तिच्याकडे पाहुणेही येणार होते मेन म्हणजे त्या आईलाही तिला न्यायचं होतं. सो मग म्हटलं चला आता उद्या पण आम्ही सोबतच कुठेतरी जाणार आहोत, ते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये पाहायला मिळेल. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छानशी एक कमेंट करा. तुम्हाला पण रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. तर मग पटापट असं लावून घेतला, तिला नाश्ता वगैरे केला आणि मग निघाले हे लोक घरी जायला. तर इथेच राहते ती, म्हणजे पण थोडंसं लांब राहते नागपूरलाच. तर अशा प्रकारे मग निघाले आणि बघा, चला पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, बाय.